सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांच्या आजूबाजूला किंवा शेजारी जे लोक आहेत ते खूप त्रास देत असतात. अगदी तोंडावर इतके गोड बोलतात की त्यांच्या तोंडातून जणू काही साखर पडते, इतके गोड बोलतात. आणि त्यानंतर आपण कुठे गेलो की आपल्याला कोणीतरी सांगत असतात की तुमच्या शेजारचे लोक आज तुमच्याबद्दल आमच्याकडे असे असे बोलत होते, किंवा शेजारचे लोक नेहमी आपल्या घराकडे पाहतात, काही ना काहीतरी अगदी शोधून शोधून काहीतरी भांडण काढत असतात, किंवा आपण जे काही काम करायला घेतलं आहे ते काम कधीही पूर्णत्वास जात नाही, कारण शेजारचे लोक नेहमी वाईट नजरेने आपल्या घराकडे किंवा आपल्याकडे, आपल्या वाहनांकडे किंवा काही ना काहीतरी अगदी आपल्याबरोबर वाईट दुर्घटना होत असतात. कधीकधी आपल्याला आपल्या मनात येतं की शेजारचे लोक नक्कीच आपले शत्रू असतील, परंतु कधीकधी हे शत्रू आपल्याला ओळखायला येत नाही. अगदी एक ना एक दिवस चांगला जात नाही, दुसरा एक दिवस चांगला गेला की दुसऱ्या दिवशी काहीतरी आपल्याबरोबर वाईट घडत असतं आणि असं करून करून आपल्या हाताशी तोंडाशी आलेला जो घास असतो तो निघून जातो. खूप सारा खर्च आपल्या घरात होत असतो, खूप साऱ्या वाईट घटना आपल्या घरात घडत असतात. अशा घटनांमुळे आपण एकदम अस्वस्थ होतो. शत्रू कोण आहे हे आपल्याला कधी कधी कळतच नाही. सर्व लोक आपल्या तोंडावर अतिशय गोड बोलतात, परंतु पाठीमागे मात्र सुरा पाठीत आपल्या खुपसत असतात. असे शेजारी जर का तुमच्याकडे असतील किंवा तुमच्या घरात सुद्धा तुमचे सासू सासरे, नणंद भावजाई जे पण कोणी आहेत आणि ते तुमच्याशी तोंडावर खूप गोड बोलतात, परंतु पाठीमागून काहीतरी काड्या खुपसत असतात, असं जर का असेल तर हा उपाय एकदम महत्त्वाचा आहे आणि कुणालाही कळणार नाही असा हा उपाय आहे. एकदम प्रभावशाली उपाय आहे. शत्रू म्हटलं तर नावाखाली सुद्धा हा राहणार नाही. 3 दिवसात ह्याची तुम्हाला नक्कीच ह्याचा अनुभव येणार आहे. हा जालिम उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कधीपासून करायचा? शनिवारपासून हा उपाय करायचा आहे. हा उपाय प्रत्येक शनिवारी करायचा आहे. अगदी ह्या उपायाला काहीच कुठल्याच प्रकारचा खर्च लागणार नाही. जे आपल्या घरात आहे तेच आपल्याला त्या शत्रूच्या उपायासाठी वापरायचं आहे. अगदी जालिम असा हा उपाय आहे. जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही, तुमच्या घरात चांगल्या गोष्टी घडत नाहीत, तोपर्यंत प्रत्येक शनिवारी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय मारुतीरायांच्या समोर करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात मारुतीचा फोटो असतोच, तर मारुतीरायांच्या समोर हा उपाय करायचा आहे. एक आसन घेऊन आसनावर बसायचं आहे. मारुतीरायांच्या समोर एक दिवा लावायचा आहे किंवा तुमच्याकडे जर का मारुतीरायांचा फोटो नसेल परंतु शिवपिंड मात्र नक्की असेल तर आपल्या देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळात हा उपाय केला तरीही चालेल. दिव्यात आपल्याला बघा, आपल्याकडे सेंधा मीठ म्हणजे ज्याला आपण काळं मीठ म्हणतो, सेंधा नमक सांगतो, गुलाबी रंगाचं जे असतं तेच मीठ चिमूटभर घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घ्यायचं आहे. बघा, पूर्वीचे लोक हिंगाचं पाणी आपल्या घरापुढे फेकायचे, कारण काही करणी बाधा किंवा नजर दोष असेल किंवा लोकांची वाईट नजर आपल्याकडे असेल तर ती दूर होण्यासाठी हे हिंगाचं पाणी पूर्वज आपल्या दारात टाकून द्यायचे. त्याचमुळे हा हिंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे. चिमूटभर हिंग आणि सेंधा नमक, सेंधा मीठ आपण ज्याला म्हणतो तो मीठ घ्यायचे, चिमूट चिमूटभर घ्यायचं, दोन्ही एकत्र आपण जो दिवा प्रज्वलित केलेला आहे ह्या दिव्यात आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर मारुतीरायाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा उपाय शत्रुनाशासाठी केलेला आहे. एखाद्या शत्रूचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव घेऊन मारुतीरायाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, शत्रुनाश जर करायचा असेल तर मारुतीरायांसमोर जे केलेले उपाय असतात त्याने शत्रुनाश नक्कीच होत असतात. परंतु तुम्ही दुसऱ्यांच्या वाईटासाठी हा उपाय करत असाल तर हा उपाय तुमच्यावरच उलटणार आहे, त्यामुळे सावधान. तर आपल्याला चिमूट चिमूटभर मीठ आणि हिंग ह्या दिव्यात घालायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून 3 वेळेला हनुमान चाळीसा म्हणायचा आहे. हा हनुमान चालीसा तुम्ही म्हटल्याच्या नंतर 3 वेळेला बघा पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या शत्रुनाशासाठी मारुतीरायांना प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय प्रत्येक शनिवारी करायचा आहे.
हा उपाय कुणासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचे सर्व त्रास दूर झालेले आहेत तोपर्यंत प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा आहे. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत
नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.